आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नाव आहे आपलं, काय सांगणार?
निलेश गणेश कदम. आता ईशानद्वारी चौकामध्ये इथे जिथं लाईटीच लाईटी आहे, इथं लाईट आहे, तिथं लाईट आहे, तीन एरेली लाईट आहे, तिन्ही चारही जागी लाईटी आहे. इथं बौद्ध मंदिर आहे म्हणून इथं अंधारात ठेवलं आहे का काय?
महिना झाला.
महिना झाला इथं बौद्ध मंदिर आहे, मेन चौकामध्ये लोक येतात येतात.
मेन चौकात.
इथं उजेड अंधारात ठेवलंय. आता कोपन लाईट नाही, महिना झाला लाईट नाही इथं अजिबात.
अनेकदा तक्रार करून सुद्धा लाईट चालू झाली नाही.
हा, तक्रार वारंवार पटशान.
तक्रार करून सुद्धा.
हा.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.